नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 16 नोव्हेंबर 2025, नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतोय?
बाजार डाऊन झालेत आज. दिल्ली वगैरे पण डाऊन झाली विक्री, त्याच्यामुळं डाऊन झाले 500 ते 700.
आर्यमान?
अरे मान माल बघून 600, 500, 550, 650, 625.
मेघदूत?
मेघदूत पण तसंच.
साऊला काय बाजार मिळाला?
साऊ 700 पर्यंत गेले चांगले मॉलचे.
चांगले.
मॉलचे साऊ. बाकीचे मग 5.5, 6, 6.5, 6.25.
108?
108 पण 600, 550, 575.
बाजारभाव कमी झाले अचानक.
हा, कमी झाले. दिल्ली वगैरे विक्र्या कमी झाल्या ना. नाशिक पण डाऊन आहे. कालच नाशिक डाऊन झालं.
परत वाढतील का नाही?
वाढतील ना बाजार थोडेसे, विक्र्या वगैरे चांगल्या झाल्यावर जातात.
हाईट बाजार काय लागला आज?
एवढं पूर्ण हे नाही माहिती, पण 700 पर्यंत.
तुम्ही 700 वर घेतला. नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही अजून.
विरांग?
विरांग आज नव्हती.
नव्हती का?
एक दोघांची झाली चालू, पण ती आज नव्हती.
ही कुठली व्हरायटी?
ही साऊ आहे.
ही कितीने घेतली?
ही 4.75.
4.75. नवीन विरांगला काय बाजार?
विरांग नव्हतंच ना आज.
कवचित होतं कुठं तरी.
काल परवा 2 दिवसापूर्वी आले ते, नवीन चालू झाले, पण आज नव्हतं.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 16 नोव्हेंबर 2025, नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
नारायणगावचे साऊचे बाजार आहेत ना आज 600 ते 700 रुपयापर्यंत. मॉलवाले माल 700 रुपये, बाकी 6, 6.5 रुपये लोडिंगचे माल आहेत.
आर्यमान?
आर्यमान 5, 5.5, 6, 1000, 6 जे मॉलवाले 6 रुपयापर्यंत घेतात आर्यमान. आज थोडी मंदी झालेली आहे. पुढं नाशिकसुद्धा मंदी आहे, थोडीफार मंदी झाली. आणि दिल्ली वगैरे, आझादपूर मंडी वगैरे, गुजरात थोडंसं मंदी आहे. त्याच्यामुळं आज इथे थोडीफार मंदी झाली, 100-150 रुपये मंदी झाली मालांना.
बाजारभाव असेच राहतील का अजून कमी होतील?
बाजारभाव असेच राहतील, थोडे 400-500च्या आसपास राहतील. जर थंडी वाढली तर बाजारभाव अजून वाढतील. परिणामी माल कमी येईल थंडीमुळं, बाजारभाव वाढतील.
मेघदूत?
मेघदूतसुद्धा हीच रेंज आहे, 600 रुपये, 600 ते 650. मॉलवाल्यांचे रेट थोडे 50-100 रुपये जास्त आहेत. मॉलला इथून भरपूर माल जातो. आमचे मित्र हे आहे अमित शेठ, यांचा सुद्धा मॉलला माल जातो. यांनी 600, 650, 700 रुपयापर्यंत त्यांचे माल खरेदी.
साऊ?
साऊसुद्धा 500, 550पासून 600, 650. जसं माल असेल, साईजवाले माल 5, 5.5, मोठे माल 6, 6.5, 1000, 7 मॉलला.
बाजार वाढतील का असेच राहतील?
नाही, आता नाही वाढायला बाजारभाव. थंडी वाढली, परिणामी माल कमी आला मार्केटला, तर बाजारभाव वाढतील. पण तसं काही बाजारभाव वाढायची फारशी लई मोठी चिन्ह नाही आता. बीडचे माल होते काही, आज आवक थोडी बरी होती.
हाईट बाजार
हायेस्ट बाजारभाव 700 रुपये.
700 रुपये.
हायेस्ट बाजारभाव.
काय आज काय रेंज?
आज हीच रेंज आहे, 650, 700 हायब्रिड आणि साऊ 6, 6.5.
कमी झाले बाजार.
बाजारभाव कमी झाले, माल वाढलेत ना. माल इकडून इकडून सगळीकडून गोळा होऊन माल आले, त्याच्यामुळं बाजारभाव वाढले, तसा डाऊन झाले.
स्थानिक माल का किती आणि बाहेरचा माल किती येतो?
स्थानिक माल 50% धरायचा आणि बाहेरचा माल 50% धरायचा. बारामतीवरून पण माल येतो.
बारामती.
हां, बारामतीवरून येतो, श्रीगोंद्यावरून येतो माल, इकडे संगमनेर, साकूर मांडव. आपल्याकडचा माल कमी प्रमाणात आहे, बाहेरचा माल जास्त प्रमाणात आहे त्या पटीत.
आपल्या इकडे लागवड कमी आहे का?
लागवड कमी, हा कमी म्हणण्यापेक्षा पावसाने माल गेले, आपल्या जमिनीत साथ देत नाही. त्याच्यामुळं जे लावलेले आहेत त्यांचे पानं गळून गेलीत, फक्त टोमॅटो राहिले झाडाला.
नुकसान झालं बरोबर.
नुकसान झाले भरपूर.
आता नवीन कुठली व्हरायटी?
नवीन व्हरायटी आता विरांग चालू होईल.
विरांग.
हो, विरांगला बाजार राहतील.
शेतकरी बांधवांनी आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आ?
शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नाही, विरांगचीच लागवड करावं. विरांग आणि साऊ दोन्हीपैकी एक चॉईस करून लावायची.
दोन्ही चालते.
जानेवारीपासून अथर्व लावायला पाहिजे आता.
अथर्व.
हां, अथर्व, विरांग आहे. विरांगला थोडा पिरियड जास्त, 3 महिने घेतात विरांग चालू व्हायला. तसं अथर्व लवकर चालू होतो, परिणामी त्याचा खर्च कमी होतो. मग एक दोन शपण्या वाचतात, भांडवली खर्च कमी लागतो त्याला मग.
जानेवारीपासून अथर्व लावायला पाहिजे.
हा, जानेवारी फेब्रुवारीमध्ये अथर्वच्या लागवडी करतात आपल्याकडे भरपूर लोक.
काय सांगाल आपण?
नाही, अथर्व लावली तरी काय अडचण नाही. अथर्वला काय होतं, विरांग जेव्हा मार्केटमध्ये येतो तेव्हा अथर्वचे बाजार आणि विरांगच्या बाजारात भरपूर प्रमाणात फरक पडतो, कारण ती व्हरायटी कडक राहते. तिला 8 दिवस जरी बाहेर ठेवलं, 10 दिवस, तरी त्या व्हरायटीला काही इफेक्ट होत नाही. आणि अथर्व व्हरायटी अशी आहे का, ऊन पडलं किंवा काय लूज पडतो माल, हे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. पण हरकत नाही काही, ज्यांचे बाजारभाव बसत नाही त्यांनी तो माल घेतला, काय अडचण नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
करा दादा.
नमस्कार.
आज 16 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज टोमॅटो मार्केट
आर्यमन.
आर्यमान 500 रुपयाच्या आसपास झाला आज.
मेघदूत?
आर्यमान कमीच आहे.
कमी आहे का?
हां, आणि मेघदूत 5.5-6 रुपयापर्यंत झाले.
साऊ?
सावला क्वचित 2-3 वकलं 6.5-7 रुपये झाली, नाहीतर बाजार 5, 5.5, 6 रुपयाच्या आतच झाले आज.
500, 550.
550, 600 रुपये, मीडियम 300, 350 रुपयापर्यंत.
बाजार पडायचं नेमकं कारण म्हणजे दिल्लीला इथून जास्त माल जातो आणि तिथलं मार्केट पडल्यामुळं थोडेसे बाजार आज इथं कमी पडले. दिल्ली ज्या पद्धतीने विकली त्या पद्धतीने बाजार इथं 500च्या आतच निघायला पाहिजे होते, तरी पण 500 आणि 600 रुपये आज बाजार निघाले. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच गोष्ट म्हणावं लागेल.
दिल्लीला काय रेंज?
दिल्ली काल 1100 रुपये क्रेट संपलं होतं, तेच क्रेट आज 800 रुपये, 850 रुपये संपलं. आज सर्व ठिकाणावरून आवक एकदम त्या मार्केटला जास्त झाल्यामुळे बाजार थोडेसे रिवर्स झाले.
108ला काय भाव मिळतो?
108 मॉलवाल्यांनी 600 रुपयापर्यंत घेतले आज. आणि विरान चालू झाले, विरान जरा आता छान येते माल बाजारात, ते 600 650 रुपयापर्यंत जाते.
विरांग.
विरांग.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता सध्या साऊ आणि विरांगच येते सध्या बाजारात. बाकी आता हे मेघदूत वगैरे काय क्लायमेट चेंज झाल्यामुळे ते लूज पडायला लागले, त्याला मागणी थोडीशी कमीच आहे.
हाईट बाजार काय लागला आज?
हायेस्ट साऊला 101चं वकाल होतं ट्रॅक्टरमध्ये, मला वाटतं ओतूरचं होतं, त्यांना 711 रुपये असे बाजार झाले त्यांना आज. बाकी मग 6.5, 6, 5.5, 5 अशा हिशोबातच.
अचानक बाजार पडले.
पडायचं कारण मग जिथं माल पाठवतो तिथं विक्री कमी झाली ना, तिथं विक्री कमी झाल्यामुळं इथं पण त्या पटीतच माल खरेदी केला जातो. ठीक आहे, पण तरी पण त्या मानाने जेवढी विक्री कमी झाली तेवढ्या पटीत बाजार आज काही पडलेले नाही, असं झालं.
शेतकरी बांधवांना परवडत.
परवडतं काय नाही ह्याच्यात ठीक आहे. आता जर व्यापाऱ्याचं विक्रीवर टाकलेल्या मालाचं पैसे झालं तर तो इथं खरेदी करणार. आणि थोडंसं काही 5-50 100 रुपयाची रिस्क प्रत्येकजण घेतच असतो. शेतकरी एवढे कुठल्याही प्रकारची शाश्वती नसताना खाली निसर्गाच्या भरवशावर शेतामध्ये लाख आणि 2 लाखाचा बियाणे पेरतोय आणि व्यापाऱ्याला काही एक दिवसासाठी एवढी रिस्क घ्यायला काही हरकत नाही, घेतात पण ते काय नाही.
शेतकरी बांधवांना परवडले पाहिजे.
परवडलं पाहिजे. तेच तेच सर्व तेच दैवत आहे खाणाऱ्यांचं, विकणाऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, खरेदी करण्याचं शेतकरीच दैवत आहे. आणि त्यांच्या मालाला बाजार जर भेटला तर सर्व मार्केटमध्ये तेजी राहते.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे जी फायदेशीर?
आता इथून पुढं काय कमीत कमी जानेवारीपर्यंत विरान आणि साऊच.
विरांग आणि साऊ चालेल.
साऊच शेतकऱ्यांसाठी ते एक वरदान ठरलेले जाती आहेत. जास्त माल, बाजारभाव पण जास्त,
थंडीमध्ये टिकून राहतात.
थंडीमध्ये एकदम रोगप्रतिकारक शक्ती असते त्यांना, काही नाही अडचण.
धन्यवाद.
Thank you.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन बाजारभावाविषयी सामाजिक राजकीय बातम्या ह्या आपल्या OG Marathi न्यूजवर पाहायला मिळतील. धन्यवाद. आपण माल पाहू शकता, सुपर माल.